नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्रात सत्ता स्थापनेच्या हालचाली वेग पकडू लागलेल्या आहेत. उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस दिल्लीला गेलेले आहेत. आज रात्री त्यांची गृहमंत्री अमित शहा यांच्याबरोबर चर्चा आहे. या चर्चेनंतर मुख्यमंत्रीपदाबाबत निर्णय घेतला जाईल असं सांगितलं जात आहे. भाजपात जी गुप्तता पाळली जाते त्याच्यावरनं मला वाटत नाही आत्ताच्या क्षणाला कुणालाही माहिती आहे की नेमकं काय होणार आहे. महाराष्ट्राचे मुख्यमंत्री म्हणून मला तरी देवेंद्र फडणवीसांच्या शिवाय दुसरं कुठलं नाव समोर येत नाही. पण लोकांना शंका अशासाठी वाटते कारण आत्तापर्यंत भाजपाने जे काही धक्कादायक निर्णय घेतलेले आहेत, अगदी शिवराजसिंग चौहान असतील, वसुंधरा राजे असतील, रमण सिंग असतील, यांच्यासह अन्य अनेक मुख्यमंत्र्यांना पुन्हा एकदा संधी न देता पूर्णतः नवीन चेहरा समोर आणणं, आणि त्यामुळे महाराष्ट्रातही असं होणार का? महाराष्ट्रात तर देवेंद्र फडणवीसांच्या शिवाय दुसरा चेहरा भाजपाकडे आत्ता तरी नाही आहे आणि त्यामुळे मग शिवसेनेनी मुख्यमंत्रीपद घ्यावं याचा आग्रह भाजपाचं केंद्रीय नेतृत्व धरणार का, एवढ्याही चर्चा होत आहेत. या चर्चा भाजपासाठी आणि देशासाठी चांगल्या नाही आहेत. राजकारण हे काही I P L संघासारखं नाही आहे की एक कंपनी एका टीमची मालक असते आणि दोन तीन टीममध्ये तिचा हिस्सा असतो, आणि त्यामुळे जेव्हा अशा चर्चा होतात तेव्हा ते चांगलं नसतं. हे खरं आहे की गेल्या दहा वर्षामध्ये भाजपाच्या अनेक राज्यातल्या विजयामध्ये भाजपाच्या केंद्रीय नेतृत्वाचा महत्त्वाचा वाटा होता आणि राजकारणात नियम आहे, तळे राखी तो पाणी चाखी, म्हणजे जो विजय मिळवून द्यायला सगळ्यात जास्त योगदान देतो त्यांनी त्याच्यानंतर त्या विजयावर हक्क सांगणं आणि त्याच्यात विजयानंतर सत्तेची स्थापना, त्याचं व्यवस्थापन याच्यामध्ये त्यांना एक महत्त्वाचा भाग असणं स्वाभाविक आहे. आणि या हिशोबाने हे खरं आहे की दोन हजार चौदा साली महाराष्ट्रातली भाजपाच्या नेतृत्वाखाली युतीची सत्ता आणण्यात अमित शहांचा महत्त्वाचा वाटा होता, पण आता त्याला दहा वर्ष झालेली आहेत. या निवडणुकांमध्ये मला असं वाटतं भाजपा आणि महायुती मुख्यतः स्थानिक नेतृत्वाच्या जोरावर लढली. पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या सभा झाल्या, पण त्यांनाही परदेशात ब्राझीलला जी वीसच्या परिषदेसाठी जायचं असल्यामुळे तेही पूर्ण वेळ प्रचार करू शकले नाहीत. गृहमंत्री अमित शाह यांना मणिपूरला जावं लागलं आणि त्यामुळे त्यांच्याही सभा पूर्ण होऊ शकल्या नाहीत. योगी आदित्यनाथ यांना तुफान प्रसे प्रतिसाद लाभला. पवन कल्याण या आंध्र प्रदेशच्या उपमुख्यमंत्र्यांनाही, जिथे मी बाहेरनं आलेले नेते त्यांच्याबद्दल म्हणतोय, मोठा प्रतिसाद लाभला. पण खऱ्या अर्थाने ही निवडणूक जर कोणी गाजवली असेल तर ती भाजपाच्या दृष्टीने देवेंद्र फडणवीसांनी आणि अजित पवार आणि एकनाथ शिंदेंनी. आणि त्यामुळे महाराष्ट्राच्या सत्ता वाटपाचा निर्णय भाजपाच्या केंद्रीय नेतृत्वाच्या मार्गदर्शनाखाली होत असेल तर ती चांगली गोष्ट आहे, परंतु त्यामध्ये स्वायत्तता असणं देखील तितकंच महत्त्वाचं आहे. हाच भाजपा आणि काँग्रेस यांच्यातला फरक आहे. हायकमांड कल्चर भाजपात रुजलेलं नाही आहे आणि काँग्रेसप्रमाणे ते रुजताही कामा नये की उठल्या सुटल्या सगळ्या गोष्टींसाठी दिल्लीत धाव घ्या. खरं तर या सरकारमध्ये शेवटच्या काही महिन्यांमध्ये जागा वाटपाच्या वेळेला हे चित्र दिसत होतं की सारखे दिल्लीला जाऊन चर्चा करतायत, पण ते दिसणं तितकंसं चांगलं नाही आहे. मला असं वाटतं की सत्ता स्थापनेची काही इतकी घाई नाही. म्हणजे सुरुवातीला असं वाटलं होतं की सव्वीस तारखेच्या आत नवीन सरकार बनलं पाहिजे, कारण या विधिमंडळाच्या पाच पाच वर्ष हे सव्वीस तारखेला समाप्त होत आहेत. पण मला असं वाटत नाही की आता काही, म्हणजे आपले घटनातज्ञ काय म्हणतात ती गोष्ट वेगळी, पण असं काही होईल असं मला वाटत नाही आहे. लोक निवडणुका झालेल्या आहेत आणि याच्या आधीही असा प्रेसिडेंट आहे की निवडणुका नंतर म्हणजे विधिमंडळाची किंवा विधानसभेची मुदत संपल्यानंतर मुख्यमंत्रीपदाचा शपथविधी झालेला आहे आणि त्यामुळे निर्णय सावकाश घेतला तरी हरकत नाही आहे. निर्णय फक्त फक्त मुख्यमंत्रीपदाचा नाही आहे, उपमुख्यमंत्रीपद किती असायला हवी, कोणत्या समाजाला असायला हवी, कोणत्या नेत्यांना असायला हवी. कारण जर देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री झाले आणि अजित पवार आणि एकनाथ शिंदे उपमुख्यमंत्री झाले तरी मग तो भाजपाला भरभरून साथ देणाऱ्या ओबीसी समाजावर अन्याय झाल्यासारखं असेल. एकीकडे आपण जातविरहित समाजाची चर्चा करतो, पण दुसरीकडे ही देखील वस्तुस्थिती आहे की सत्तेत समाजातल्या सर्व घटकांना आपल्याला काहीतरी वाटा मिळाला आहे असं वाटणं महत्त्वाचं आहे. असं नसतं की मराठा मुख्यमंत्री झाला तर तो फक्त मराठ्यांची काळजी घेतो आणि ब्राह्मण मुख्यमंत्री झाला तर फक्त ब्राह्मणांची काळजी घेतो आणि दलित मुख्यमंत्री झाला तर फक्त दलितांची काळजी घेतो. मुख्यमंत्री राज्यातल्या सगळ्या नागरिकांची काळजी घेण्यात, त्यांचं कल्याण करण्यास, त्यांचा विकास करण्यास कटिबद्ध असतो. पण आज दुर्दैवाने म्हणा ही वस्तुस्थिती झालेली आहे. आणि राजकीय पक्ष म्हणजे भाजप काही धर्मादाय संस्था नाही आहे, भाजप ही राजकीय पक्ष आहे आणि त्यामुळे सत्तेमध्ये समाजातल्या सगळ्या घटकांना, महाराष्ट्रातल्या विविध प्रांतांना, विविध जिल्ह्यांना, महिलांना, कारण हे सरकार महिलांच्यामुळे निवडून आलेलं आहे आणि त्यामुळे लाडकी बहीण म्हणजे फक्त पंधराशे रुपये किंवा एकवीसशे रुपये वाटण्यापुरतं उरता कामा नये. या सरकारमध्येही महिलांचा समावेश, सहभाग मंत्रिमंडळात अधिक ठळकपणे असायला हवा अशी अपेक्षा आहे आणि त्यामुळे यासाठी अमित शहांचं मार्गदर्शन आवश्यक आहे. पण हा निर्णय महाराष्ट्रातच झाला तर ती चांगली गोष्ट असेल आणि म्हणून असं जे कानावर पडलं की अमित शाह आज देवेंद्र फडणवीसांची चर्चा झाल्यावर स्वतः अमित शाह महाराष्ट्रात येतात आणि पुढची चर्चा असेल ती महाराष्ट्रात ठरेल, त्याच्यासाठी कोणाला दिल्लीला जायची गरज नाही. तसं जर झालं तर ते चांगलं असेल. निवडणुकांनंतर देवेंद्र फडणवीसांचा हा पर्याय सगळ्यात ठळक का आहे? आज तुम्ही बातमी वाचली असेल, महाराष्ट्रातल्या अनेक दूध उत्पादक संस्थांनी आणि त्याच्यामध्ये गोकुळचंही नाव आहे, गाईच्या दुधाला शेतकऱ्यांना आता तीन रुपये कमी देणार हे घोषित करून टाकलं. लोकांची चर्चा सुरू झाली की बघा आता निवडणुकाचा खर्च वसूल करायला लागले, पश्चिम महाराष्ट्रांनी आम्हाला साथ दिली नाही का, थांबा आता तुम्हाला दाखवतो. ही जी सरंजामी वृत्ती आहे ती महाराष्ट्रात कायम आहे, परंतु ही वस्तुस्थिती आहे की या निवडणुकांमध्ये पैशाचा पाऊस पडलेला आहे, उमेदवारांचा खर्च एकीकडे, पण या निवडणुकीच्या पूर्वी आपला जाहीरनामा जाहीर करताना भाजपानी महायुतीने जी आश्वासनं दिलेत तिची पूर्तता करायची असेल तर नवीन जो कोणी मुख्यमंत्री असेल, त्यांचं जे सरकार असेल त्याला अतिशय क्रिएटिव्हपणे काम करावं लागेल, त्याला अतिशय कल्पकतेने म्हणजे करांची वाढ न करता, करांची वाढ कमीत कमी करता, हा जो आकडा आहे नुसता एक तुम्हाला वानगी दाखल उदाहरण देतो. या माझी महा मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना आहे त्याच्यासाठीच अंदाजे सेहेचाळीस हजार कोटी रुपये खर्च होणार आहेत. त्याचा हप्ता पंधराशे रुपयाचा एकवीसशे रुपये केला की कदाचित हा आकडा पन्नास हजार कोटीच्या वरती जाईल. मला खात्री आहे की त्याच्यामध्ये जे अपात्र लोक आहेत आणि जे आत्ता फायदा घेत आहेत त्यांना सौजन्याने दूर केलं जाईल, त्यांना मनात दुरावा न निर्माण होता दूर केलं जाईल. पण शेतकऱ्यांसाठी विजेची वेगळी ग्रीड तयार करायची, ती पूर्णतः सोलरवर करायची, तर त्याच्यासाठी कोणाला तरी म्हणजे राज्याला काही हजार कोटी रुपयांची गुंतवणूक करावी लागणार आहे. असा सुरुवातीला मी जेव्हा याचा अभ्यास करत होतो तेव्हा असं वाटत होतं की साठ हजार कोटी रुपयांची गुंतवणूक लागणार आहे आणि त्याच्यामुळे ती गुंतवणूक करणं आवश्यक आहे. तिसरा मुद्दा आहे की हे जी सगळे प्रकल्प सुरू केलेत ते पूर्ण करण्याचं आव्हान देवेंद्र फडणवीसांसमोर आहे. जवळजवळ साडेतीनशे किलोमीटरच्या मेट्रो लाईन सुरू होत आहेत.
मुंबईला पूर्णपणे कोस्टल रोडने, आत्ता जो एक कोस्टल रोडचा फक्त एक टप्पा सुरू झाला आहे, पण पूर्णपणे कोस्टल रोड पूर्ण व्हायला, ईस्टर्न फ्रीवे ठाण्यापर्यंत किंवा आणखीन पुढे जायला, नवीन मुंबईचा विमानतळ असेल, पुण्याचा विमानतळ असेल, ही जी सगळी प्रोजेक्ट्स आहेत आणि त्याच्या पलीकडे जाऊन मला असं वाटतं की ही सगळी प्रोजेक्ट्स हे मुंबई ठाण्यापुरती मर्यादित राहता कामा नये. विदर्भ मराठवाड्यात शक्तिपीठ महामार्ग झाला पाहिजे. निवडणुकांच्या पूर्वी राजकीय दबावापोटी तो निर्णय गुंडाळण्याचा प्रयत्न झाला, पण अशा महामार्गांची आणि नंतर समृद्धी आणि शक्तिपीठ यांना जोडणारे काही महामार्ग अशा प्रकारची रचना महाराष्ट्रात झाली तर महाराष्ट्र पुढच्या पंचवीस वर्षासाठी महाराष्ट्राला कोण मुख्यमंत्री आहे, कोण सरकार चालवतं याची काळजी करण्याची गरज वाटणार नाही असं मला वाटतं. आणि म्हणून म्हणलं की या गोष्टी करण्यासाठी केवळ राजकारणच न कळणारा, म्हणजे राजकारणच कळणारा मुख्यमंत्री असून उपयोग नाही, ज्याला आर्थिक भान आहे, आर्थिक शिस्त आहे. आणि या बाबतीत मी अजित पवारांना एकनाथ शिंदेपेक्षा जास्त मार्क देईन, कारण अजित पवारांचा आर्थिक शिस्तीकडे कटाक्ष असतो हे विसरता कामा नये की राज्याच्या वीज ऊर्जा क्षेत्राला शिस्त लावण्याचं काम तेव्हा अजित पवारांनी केलं होतं. अजित पवारांसाठी ही सुवर्ण संधी आहे, काकांच्या सावलीतनं ते बाहेर येऊन स्वतःचं असं काहीतरी करून दाखवायचं. शरद पवारांच्या मार्गदर्शनाखाली काम करत असताना अजित पवारांवर भ्रष्टाचाराच्या आरोपांशिवाय काही झालं नाही आणि त्यामुळे आपली प्रतिमा सुधारण्याची आणि चांगलं काम, मोठं काम करून प्रतिमा सुधारण्याची अजित पवारांसाठी ही संधी आहे. एकनाथ शिंदेंसमोर सगळ्यात मोठं आव्हान आहे ते आता आपला पक्ष उभं करण्याचं. गेली दोन अडीच वर्ष एकनाथ शिंदेंची शिवसेना स्टिरॉइड्सवर होती, कारण ही भाजपची गरज होती की उद्धव ठाकरेंनी ज्या उर्मटपणे कारभार केला, ज्या प्रकारे भाजपाच्या पाठीत खंजीर खुपसला, त्याची अद्दल त्यांना घडवणं हा भाजपाचा एक गोल होता, भाजपाचं मिशन होतं. आणि त्याच्यासाठी एकनाथ शिंदे आणि त्यांच्या सहकाऱ्यांना माझा लाडका लेक असल्यासारखं भाजपने वागवलं होतं. पण आता एकनाथ शिंदेंनी त्यांच्या सहकाऱ्यांनी स्वतःला सिद्ध केलेलं आहे. एकनाथ शिंदेंनाही आपल्या पक्षात नवीन नेतृत्व उभं करावं लागेल, आपला पक्ष घराण्याच्या पलीकडे दुसऱ्या गोष्टींवर बांधावं लागेल, कारण आज त्यांचे जे सहकारी आहेत ते त्यांची मुलं हे सगळे राजकारणात आहेत, एखाद दोन अपवाद वगळता. शिवसेना म्हणजे काय याची वेगळी ओळख निर्माण करायला पाहिजे, कारण असं कानावर पडतं की या निवडणुकांमध्ये बटोगे तो कटोगे याच्यावर प्रचार करायला जसे अजित पवारांची नाखुशी होती आणि त्यांनी ती उघडपणे बोलून दाखवली, तशी एकनाथ शिंदेंची नाखुशी होती की या हिंदुत्वाच्यामुळे लाडकी बहिणीचा इम्पॅक्ट कमी होईल असं त्यांना वाटवतं. ज्या हिंदुत्वाच्या मुद्द्यासाठी एकनाथ शिंदे उद्धव ठाकरेंपासून वेगळे झाले ते हिंदुत्व नेमकं कसं आहे ते लोकांसमोर आणणं देखील आवश्यक आहे. आणि त्यामुळे एकनाथ शिंदेंनाही भरपूर काम आहे. मुख्यमंत्रीपदापेक्षा त्यांना आता आपला पक्ष सांभाळणं, विस्तार करणं, पक्षाची एक वेगळी ओळख निर्माण करणं, भाजपासाठी शिवसेना ही लायबिलिटी होता कामा नये, ॲसेट होता व्हायला पाहिजे, यासाठी अनेक गोष्टी करणं आवश्यक आहे. उद्धव ठाकरेंच्या काळात शिवसेना लायबिलिटी झाली होती. एकशे सत्तर एकशे एकाहत्तर जागा लढायच्या आणि पंचेचाळीस जागा जिंकायच्या आणि रडत राहायचं, दुसऱ्यांच्या नावाने बोल ठेवत राहायचं. शिंदेना वेगळ्या प्रकारे शिवसेना मॅनेज करावी लागेल, उभी करावी लागेल, ते ते करतील याचा मला विश्वास आहे. आणि त्यामुळे या क्षणाला, या घडीला महाराष्ट्राला आधार द्यायला देवेंद्र फडणवीस हे सर्वात योग्य व्यक्तिमत्व आहे. त्यांनी त्यांच्या आयुष्यात काय ध्येय ठेवले मला कल्पना नाही. मला खात्री आहे की त्यांना राष्ट्रीय पातळीवरच्या राजकारणात जायचं असेल, पण आधी महाराष्ट्र फिक्स करणं आवश्यक आहे. आणि त्यामुळे दोन दोन एक, तीन दोन एक हे असे सगळे फॉर्म्युले न करता माझं असं मत आहे की देवेंद्र फडणवीस यांनी किमान चार साडेचार वर्ष तरी, म्हणजे पाच वर्ष झालं तर फार उत्तम, पण किमान चार वर्ष तरी मुख्यमंत्रीपद सांभाळावं, भाजपाच्या नेतृत्वाने त्यांना ते सांभाळू द्यावं. कारण महाराष्ट्र आहे तर देश आहे. महाराष्ट्राची आर्थिक प्रगती झाली तर देशाची आर्थिक प्रगती झाली. आणि महाराष्ट्राचं हे राजकारण, या चिखलात रुतलेलं राजकारण त्याच्यातनं बाहेर काढायचं तर त्याच्यासाठी महायुतीने एकत्रपणे काम करायची गरज आहे, एकमेकांच्या साथीने काम करायची गरज आहे. याच्यामध्ये छोटे छोटे प्रश्न मोठे न करता, कारण माध्यमांचं आज आज त्यांनी आता मनसे आणि सेना, उबाठा सेना यांना एकत्र आणण्याचे प्रयत्न सुरू केले. ही अशा प्रकारची लढाई रोजची लढाई लागणार आहे आणि त्याच्यामुळे ती लढाई लढता लढता राज्य देखील पुढे नेणं हे काम देवेंद्र फडणवीस करू शकतात असा मला विश्वास आहे. हा व्हिडिओ मी केवळ याच्यासाठीच केलेला आहे की देवेंद्र फडणवीसांना मुख्यमंत्रीपद मिळालं तर ती महाराष्ट्राच्या दृष्टीने सगळ्यात चांगली गोष्ट असेल. भाजपाचे निर्णय ठरवण्यात माझा काही स्वारस्य नाही आहे, माझं तर काही प्रांतही नाही आहे, पण एक आपली इच्छा व्यक्त करणं हे माझं कर्तव्य आहे आणि तेच मी या व्हिडिओच्या माध्यमातून पार पडत आहे. हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर कृपया लाईक करा, शेअर करा आणि हे चॅनल सबस्क्राईब करा. विनंती. तुर्तास इथेच थांबतो. पाहत रहा एम एच फोर्टी एट.